मांगल्याचं वरदान देणारे मंगलमूर्ती श्री गणराय. तळपत्या समशेरीतून उधळणाऱ्या तेजक फुलांनी महाराष्ट्र लक्ष्मीची स्वर्गीय लोकमान्य टिळक यांच्या पावन चरणी उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
सीमा, ए सीमा.
अरे आलात का तुम्ही?
हो, हे हॅपी बर्थडेच थर्माकोल लेटरिंग.
हम्म, फारच धडाक्यात वाढदिवस साजरा करायचा ठरवलंय वाटतं तुमच्या लेकीचा.
आणि काय ग, ती तुझी लेक नाही का?
आहे ना, मी कुठं नाही म्हणाले. पण महेंद्र, एकाच मुलीवर थांबायचा निर्णय जेव्हा तुम्ही घेतलात तेव्हा तरी नाही म्हणाले होते का मी?
<laughs> चिडूबाई, चिडू नका.
हम्म.
सीमा, तू मला शुभ्राच्या रूपानं गोड मुलगी भेट दिलीस.
हम्म.
बागडत बागडत ती मोठी व्हायला लागली आणि आज आज आपण तिचा 6वा वाढदिवस साजरा करतोय.
हो ना, खरंच कसे गेले रे दिवस पटपट.
बघता बघता ती 16 वर्षाची होईल, 18 वर्षाची होईल आणि आणि
आणि काय?
एक दिवस लग्न करून भुर्रकन निघून जाईल तिच्या सासरी.
अहो काय बोलताय हे? आत्ताशी कुठे 6 वर्षाची आहे ती. एवढ्या नंतरच्या गोष्टी आत्ता कशाला बोलायच्या? खूप वेळ आहे अजून त्याला. आज तर तिचा फक्त 6वा वाढदिवस साजरा करतोय आपण.
हो ग सीमा, मी कधी कधी भलत्या स्वप्नात हरवून जातो बघ. अनुभव, शुभ्रा कुठे आहे?
हम्म. असेल की बाहेर खेळत. थांबा बघते मी. शुभ्रा, ए शुभ्रा, शुभ्रा.
शुभ्रा, शुभ्रा.
अहो बघा ना जरा शुभ्रा कुठे आहे ती. तिला छान कपडे घालायचे, तिला नटवायचे, अजून किती तयारी व्हायची. शोधा बरं जरा तिला.
सीमा, पलीकडच्या गलीत बघ.
हा हा, एक मिनिट.
अगं ती वाढदिवसाला बोलवायला गेली असेल आपल्या.
तुम्हीच. शुभ्रा.
जॉनी, ठरल्याप्रमाणे आपला आजचा दिवस तरी बाहेर पडला.
मला काय वाटतंय, या प्रोग्राम मध्ये काही यश येईल असं वाटत नाही मला. <laughs>
यश येणार नाही? अपयश? ए, अजिबात नाही. आजपर्यंत न घडलेली गोष्ट बोलतोयस तू.
हे बघ नाजी, माझ्या शरीराला आता सवय लागली. काहीही कर, पण आज माझं हे रखरखत शरीर थंड झालंच पाहिजे.
सॉरी यार, त्या शीलाला फोन केला, साली ती एंगेज. त्या रेमीचा तर रेट वाढलाय सध्या, आपल्याला अजिबात परवडणारा नाही तो.
परवडणार नाही म्हणजे पैसे द्यायचे आपण. फोन लावू दे.
हॅलो, कोण रेमाच काय? कुठे आहेस तू आत्ता? हा, वेळ नाही? ए, पैसे वाढवून देतो पाहिजे तर.
तो फोन आण इकडं, दे इकडं.
दे.
साली, ए पैशासाठीच करतेस सगळं हा, आणि आम्ही तुला थंड करतो जे राहिलं. ए हॅलो, कट केला सालीनं.
त्या
नाही, अपना काम हो गया.
ते कसं काय?
अरे बघ ना.
ए जॉनी, शुद्धीवर आहेस का तू? हा, अरे ह्यो कोवळा बछडा खायला निघालीस तू. कळी उमलण्या अगोदरच कुछ करतोस. ए, एवढा निर्दयी होऊ नको जॉनी.
ए तुला काय करायचं नाजे? बघ, रात गई बात गई, आपली कोण थोडीच आहे ती.
अरे पण तरी
अरे तू गप्पा बस. तापलेलं दूध उतू गेल्याशिवाय शांत होत नाही. अरे खवळलेला दर्या सुद्धा नासधूस केल्याशिवाय शांत होत नाही. जमिनीखालचा रसरसता लावारस सुद्धा भूकंप झाल्याशिवाय शांत होत नाही.
जॉनी, अरे विचार कर. हे बघ, अजूनही वेळ गेलेली नाही.
ए बाबा बस कर ना तू. हा? ये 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 बा, इकडे ये. आम्हाला सांग, तुझं नाव काय?
शुभ्रा.
कुठे चाललीस तू आता?
चॉकलेट आणायला. आज माझा वाढदिवस आहे ना. माझे पप्पा खूप सारी खेळणी आणणार आहेत माझ्यासाठी. खूप साऱ्या मैत्रिणी येणार आहेत माझ्या वाढदिवसाला. मग मी त्यांना गोड गोड खाऊ देणार.
अरे वा वा वा, छान छान छान, हुशार. हा, मग चल आपण पण तुझा वाढदिवस साजरा करू.
कसा?
आम्ही पण तुला खूप खूप खाऊ देणार, खूप सारी खेळणी सुद्धा देणार, चांगले चांगले कपडे देणार.
आय्या खरंच? काय मज्जा येईल.
येणार की नाही मग मज्जा तर आम्हाला सुद्धा येणार आहे.
है ना?
ते खूप लहान आहे बाळा, त्या दुकानात लहान लहान चॉकलेट आहेत. इकडं फार मोठं दुकान आहे आणि चॉकलेटही खूप मोठे आहेत, छान छान आहे.
पण काका, इकडं तर सारे शेतच आहे, दुकान नाहीये तिकडं.
या शेताच्या पलीकडेच दुकान आहे, बघ तर खरं.
नको मला चॉकलेट, मला भीती वाटतेय. पप्पा मम्मी मला शोधत असतील, घरी जाते मी. तुमचं चॉकलेट नको आहे मला. Mummy papa, mummy papa.
ए, ओरडू नकोस. तुझा वाढदिवस आम्ही साजरा करणार आहे.
इकडे तिकडे शोधू लागले होते. आणि त्याच वेळी घराजवळच्या गाईचे लचके तोडत होते. तिचा कोवळा आक्रोश त्यांनी तिच्या तोंडात रुमालाचा बोळा घालून बंद केला होता. फुलासारख्या नाजूक शुभ्राच्या कोमल शरीरावर जॉन्या आणि नाझी तुटून पडले होते.
महेंद्र.
कोण? आनंदराव, ही या ना. अगदी अचानकच येणं केलं. अहो, आज आमच्या शुभ्राचा 6वा वाढदिवस आहे.
पण महेंद्र, तुला कसं सांगायचं हेच कळेना झालंय मला.
आनंदराव, आनंदराव, जे काय बोलायचंय ते स्पष्ट आणि लवकर बोला. मला राहत नाही आता. मला मला माझ्या शुभ्राला भेटायचं आहे.
नाही महेंद्र, तुझी शुभ्रा तुला भेटणार नाही महेंद्र.
भेटणार नाही?
काय बोलताय भाऊजी?
आनंदराव, काय बोलताय? काय कळतंय का तुम्हाला? प्लीज प्लीज आनंदराव, प्लीज मला सांगा काय झालंय, काय झालंय माझ्या शुभ्राला?
महेंद्र, मन घट्ट करू ऐक. बलात्कार करून तिला ठार मारलंय. रक्ताच्या थारोळ्यात पडली आहे तुझी शुभ्रा.
शुभ्रा! कशी कशी माणसं जन्माला घातलीस तू? माझ्या नावाला 6 वर्षाच्या शुभ्राचं वय सुद्धा कळलं नाही.
महेंद्र शांत हो. महेंद्र, वहिनी शांत व्हा.
माझ्या फुलासारख्या पोरीचं लचकं तोडलं त्या राक्षसाने.
आनंदराव, काय ऐकतोय मी? या माझ्या मुलीला जगाची ओळख होण्या अगोदरच उद्ध्वस्त केली. आनंदराव, आनंदराव, काय म्हणू या वासनेनं बरबटलेल्या समाजाला, ज्यांना कोवळं मूल सुद्धा समजत नाही. या देवानं आनंदराव, कामावरून थकून भागून घरी आल्यावर माझी शुभ्रा तेव्हा पळत येऊन माझ्या गळ्याला बिलगायची, तेव्हा दिवसभराचा थकवा कुठल्या कुठं. महेंद्र, शांत व्हा.
अहो, याला कामावरून यायला जरा तरी वेळ झाला ना तरी मागं फिरायची माझ्या, मम्मी पप्पा अजून कसे आले नाही, कधी येणार ते सांग ना म्हणत घरभर फिरायची. मोठी झाल्यावर मी डॉक्टर होणार म्हणायची. माझ्या निष्पाप मुलीचा बळी घेणाऱ्या त्या नराधमाला देवानं आजपर्यंत जिवंत तरी कसं ठेवलं म्हणते मी.
सीमा, अगं असं कसं सुखाचं ताट वाढून ठेवलं आपल्यासमोर. शुभ्राबद्दल काय काय स्वप्न बाळगली होती आपण उराशी, त्या साऱ्या स्वप्नांचा पार चक्काचूर झाला सीमा, चक्काचूर झाला.
शुभ्रा,
आपली सारी स्वप्न पायदळी तुडवली गेली या नराधमाकडून. शुभ्रा, अगं इकडे ये.
भाऊजी, आमचं लेकरू.
अगं स्वप्नातल्या परीसारखी अचानक कशी गायब झालीस तू शुभ्रा?
महेंद्र आपल्या लाडक्या लेकीच्या कलेवराकडे पाहून धाय मोकलून रडत होता. माणसं जमू लागली. पोलिसांना कळवलं गेलं. पोलीस आले. घटनेपूर्वी रस्त्यावर शुभ्राला पाहिलेल्या लोकांनी ती जॉन्यासोबत होती ही माहिती पोलिसांना दिली. पंचनामा झाला. गगनाला भिडणाऱ्या आक्रोशानं पाहणाऱ्यांच्या काळजाला घरं पडू लागली. शुभ्राचं कलेवर घरी आणून अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आलं. इकडं पोलिसांनी तपासाची यंत्रणा गतिमान केली आणि काही तासातच पोलीस गुन्हेगाराजवळ पोहोचले. Hands up. Hands up.
थांबा इन्स्पेक्टर, थांबा. अहो, काय करताय हे?
कोण कोण आहेस तू?
दिल्लीची निर्भया.
काय?
मीच कोपार्डीची अमृता सुद्धा, आणि मीच रिंकू पाटील, आणि मीच आत्ताची ही शुभ्रा. इन्स्पेक्टर साहेब, अहो नका बेड्या ठोकू यांना.
म्हणजे?
तुम्ही यांना बेड्या ठोकून न्याल पोलीस स्टेशन मध्ये, मग पंचनामा होईल, मेडिकल रिपोर्ट्स येतील, मग तुम्ही चार्जशीट दाखल कराल, कोर्टात केस उभी राहील.
पण हे सगळं तर करावंच लागतं.
गुन्हेगारांना तोपर्यंत आपल्या सरकारी खर्चानं पोसावं लागेल आणि कदाचित एखादा हुशार वकील येईल आणि साक्षी पुराव्यांचे बुरुज फोडून यांना कायद्याच्या कचाट्यातून सोडवून नेईल.
मग मी काय करावं असं तू म्हणतेस निर्भया?
यासाठी तुम्हाला आपल्या पूर्वजांच्या इतिहासावरती नजर टाकावी लागेल, मग समजेल.
काय?
होय.
पूर्वजांच्या इतिहासावर?
इन्स्पेक्टर, दारातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय सुरक्षित ठेवण्यासाठी स्वराज्य संस्थापक आपल्या छत्रपती शिवरायांनी अशा प्रकरणात काय केलं पहा. पहा इन्स्पेक्टर साहेब, अशीच ती घटना या कोल्हापूर भागातच निप्पाणीजवळ बेलवडीत घडलेली. ती घटना समजून घेतली ना तर नक्की कळेल न्याय कसा करावा ते. घाला गोळ्या त्या नराधमांना आणि द्या न्याय त्या 6 वर्षाच्या कोवळ्या कळीला. उशिरा मिळालेला न्याय हा सुद्धा अन्याय. मुलीवर, कुठल्या स्त्रीवर बलात्कार करण्याची हिंमत पुन्हा कुणीच करणार नाही. इतक्या गोळ्या घाला यांना. इन्स्पेक्टर साहेब, विचार न करता गोळ्या घाला. अन्यायाच्या छाताडात न्यायाच्या वेदना उमटू देत. घाला गोळ्या, घाला गोळ्या इन्स्पेक्टर साहेब. घडू देत आज पुन्हा नवा इतिहास.
Yes Nirbhaya, yes, yes.